मलकापूर येथील थरारक घटना, वीज पडून घरातील सर्व सामान जळून खाक. मलकापूर येथील यशोधाम येथे घराला विजेचा स्पर्श करून गेल्याने घरातील इलेक्ट्रॉनिक सामान जळून खाक झाल्याची घटना दिनांक 2 सप्टेंबर रोजी संध्याकाळच्या सुमारास घडली आहे. दमदार पाऊस व वादळी वाऱ्यामुळे यशोधाम येथे घराला विजेचा स्पर्श करून गेल्याने घरातील इलेक्ट्रॉनिक सामानाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मलकापूर तालुक्यात 2 सप्टेंबर रोजी संध्याकाळच्या सुमारास वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटाने दमदार पावसाने हजेरी लावली होती. यशोधाम येथील तक्षशिला बुद्ध विहाराजवळील रहिवासी प्रभाकर नीनू तायडे यांच्या घराच्या कोपऱ्याला विजेचा स्पर्श होऊन गेल्याने घरातील 4 पंखे, TV, light wiring जळून खाक झाली आहे. त्याचबरोबर बाजूला राहत असलेल्या विजय आमोदे यांच्या घरातील 2 पंखे, विजय बुटे यांच्या घरातील 3 पंखे, टीव्हीत बिघाड झाला आहे. घराच्या भिंतीला वीज लागून गेल्याने घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती प्रभाकर तायडे यांनी दिली आहे.